आम- आंबेडकर म्हणाले होते की बाबा, तुम्हाला लागत का आरक्षण? तेव्हा ते का मला आम्ही घेणारे आहे, आम्ही देणारे. आता का मागायला लागले? मग तो प्रश्न सांगा ना आम्हाला. आता का मागायला लागले आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे? मग ते त्यांच्या लेकराचं पाहिजे. मग आमचं काय? आम्ही काय जनावर आहे काय रस्त्यावर पडलेले आहे काय म्हणणारे? हा?
राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, अंजन कांजन करवंदीच्या काटेरी देशा, बकुळ फुलांच्या प्राजक्तीच्या दळदाळी देशा, शाहिरांच्या देशा, कर्त्या मर्दांच्या देशा, जरी पटक्यासह भगव्या झेंड्यांच्या एकची देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. एखाद्या भूमीचं इतकं यथाकथित वर्णन जगाच्या पाठीवर क्वचितच कोणा कवीने केलं असेल, पण आज या मंगल पवित्र भूमीत जातीयतेच्या विषयाची बीज पेरली जात आहे हे सांगताना मनाला अत्यंत वेदना होत आहे. जालना जिल्ह्यातील वडिगोद्री येथील ओबीसी नेत्याच्या आंदोलन स्थळावरून छोट्या छोट्या लहान मुलींचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. या मुली शाळेत, शाळेबाहेर आपल्या मराठा समाजातील मैत्रिणी कशा दुजाभावाची वागणूक देतात हे सांगत आहेत. तिसरी चौथीच्या वर्गातील या मुली असाव्यात. या मुलींचं किंवा त्यांच्या मराठा मैत्रिणींचं आपण ओबीसी, आपण मराठा हे समजण्याचं देखील वय नाहीये. मात्र ते आपल्याशी कसा भेदभाव होतो याचं रसभरीत वर्णन त्या सांगत आहेत. मुलं निरागस असतात, त्यांना जसं सांगितलं जातं तसं ती बोलत असतात. पण ताळतंत्र सोडलेल्या वृत्तवाहिन्यांनी स्वार्थासाठी सामाजिक भानही सोडलंय, हे दुर्दैवी. बहुजनांचा आधार छत्रपती शिवाजी महाराज, समता, बंधुता आणि एकतेची शिकवण देणारे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन समाजातील मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणणारे महात्मा फुले यांचा वारसा आपण सांगतो. पुरोगामी राज्य म्हणून टेंबा मिरवतो आणि स्वार्थी राजकीय फायद्यासाठी शेकडो वर्ष गुण्यागोविंदाने राहणाऱ्या बहुजन समाजात जातीयतेच्या विषवल्लीला खतपाणी घातलं जातंय. गेल्या वर्षभरापासून महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणासाठी मराठा समाजाचे आंदोलन सुरू आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्यास ओबीसी समाजातील नेत्यांनी कधीच विरोध केला नाही. उलट मराठा समाजाच्या या मागणीला पाठिंबाच दर्शवला आणि मराठा समाजानेही मंडल आयोगाच्या शिफारशी लागू करताना विरोध केला नव्हता. पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या हाती आले आणि त्यांनी मराठा समाजाला ओबीसी मधूनच आरक्षण हवे असा अव्यवहार्य हट्ट धरला. आता हा हट्ट न्यायालय देखील पुरवू शकत नाहीये याची कल्पना इथल्या जाणत्या नेत्यांना असताना लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जरांगे यांचे आंदोलन धगधगत ठेवण्याची राजकीय खेळी इथल्या जाणत्या नेत्यांनी खेळली. त्यांचा हेतू साध्य झाला. आता जरांगे देखील राजकीय भाषा बोलू लागल्याने जाणत्या नेत्यांना त्याची भीती वाटू लागली आणि त्यांनी ज्यांचा ओबीसी आरक्षणाशी काहीही संबंध नाही अशांना जरांगे यांच्या दारात आंदोलनास बसवले. जसा अव्यवहार्य अडेलटट्टूपणा जरांगे करताय तोच अडेलटट्टूपणा हे तथाकथित ओबीसी नेते देखील करत आहेत.
अर्थात त्यांना याची पुरती कल्पना आहे, पण कोणत्या तरी राजकीय भल्यासाठी आपले बाहुले बनवले जात आहे याची ना जरांगे पाटील यांना जाण आहे ना लक्ष्मण हाके यांना. आणि खरेच जाण असती तर हे नेते निवडणुकीत कोणाला तरी पाडण्याची किंवा कोणाला तरी निवडून आणण्याची भाषा करत असतील, बैठका घेत असतील, तर याचा हेतू समाजाच्या भल्यासाठी नाहीये असं म्हणावं लागेल. काहीही असो, महाराष्ट्राने यापूर्वी कधीच बहुजन समाजात कोणत्याही प्रकारचा संघर्ष पाहिला नाही. जातीच्या उतरंडीतून संघर्ष होत आलाय, पण ते सार्वत्रिक नव्हे, कारण महाराष्ट्राच्या या भूमीला संतांची, सुधारणावाद्यांची थोर परंपरा लाभली आहे. त्यांनी केलेला संघर्ष हा बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी आहे, एकोप्यासाठी होता, हे आपण विसरता कामा नये. समाज म्हणून आपण अशा बाजार बुंग्यांना दोन हात लांब ठेवून धडा शिकवला तरच गोविंदाग्रज यांच्या कवितेचं सार्थक होईल.